अखेर मुक्तीभूमीवर नेमला अनुसूचित जातीचा सुरक्षा रक्षक, आंदोलनाची दखल. येवला शहरातील मुक्तीभूमीवर अनुसूचित जातीतील सुरक्षा रक्षक नेमावा याकरता स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष महेंद्र पगारे यांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या वतीने विविध आंदोलने मुक्तीभूमीवर करण्यात आली होती. अखेर प्रशासनानं आंदोलनाची दखल घेत मुक्तीभूमीवर अनुसूचित जाती जमातीतील सुरक्षा रक्षक नेमला आहे.
येवला मुक्तीभूमीवर अनुसूचित जातीमधील सुरक्षारक्षक नेमावा आणि तो इतर प्रवर्गातील भरल्या गेल्यामुळे आम्ही चार दिवस मी आमरण उपोषण त्या ठिकाणी केलं. वेळोवेळी पत्रव्यवहार केला. नाशिकचे जोगी साहेबांनी मला लेखी आश्वासन दिलं होतं आणि जो लेखी आश्वासन दिला, परंतु राजकीय दबाव ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वापरला गेला आणि पुन्हा तो सुरक्षारक्षक त्या ठिकाणी नेमला गेला. आम्ही पुन्हा एकदा संघर्ष चालू ठेवला. मोर्चा आंदोलनाच्या माध्यमातून, उपोषणाच्या माध्यमातून वेळोवेळी संघर्ष करत गेलो आणि मात्र आमची मागणी योग्य असल्यामुळे मला तालुक्यातील वेगवेगळ्या राजकीय पक्षातील नेत्यांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं. समाजातील विविध लोकांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं. अधिकाऱ्यांनी देखील सखोल जाऊन त्याची ज्यावेळेस चौकशी केली तर जी आरमध्ये स्पष्टपणे नमूद केलं होतं की सदर त्या ठिकाणी मुक्तीभूमीवर अनुसूचित जातीमधील लोक असले पाहिजे आणि त्या जी आरचा योग्य अधिकाऱ्यांनी वापर केला आणि आज रोजी मात्र त्या ठिकाणी वेगळ्या प्रवर्गातले असणारा सुरक्षा रक्षक तो हटवला गेलेला आहे. तसं मला लेखी पत्र दिलं आणि त्या ठिकाणी आज अनुसूचित जातीचा कर्मचारी हा मुक्तीभूमीवर नेमल्यामुळे तमाम आंबेडकरी समाजात एक आज आनंदाचं वातावरण निर्माण झालं. हे सर्व करत असताना, हे आंदोलन करत असताना विविध पत्रकार लोकांनी, मीडियाच्या बांधवांनी मात्र या प्रकरणालाच गांभीर्याने दखल घेत त्याचा प्रचारात प्रचार प्रसार मोठ्या प्रमाणात केला आणि ह्या झालेल्या मुक्तीभूमीवर अन्यायाला एक वाचा फोडण्याचं काम पत्रकार बांधवांनी मोठ्या प्रमाणात केलं आणि ज्या ज्या लोकांनी मला सहकार्य केलं, ज्या अधिकाऱ्यांनी सहकार्य केलं, तमाम मी एक भीमसैनिक म्हणून या सर्वांचा मी मनपूर्वक असा आभार मानतो.